तर आता तुम्ही बघू शकता मी हेअर वॉश पण केला आणि सुकून पण घेतले आणि तुम्ही बघा किती सिल्की हेअर आहेत सानूचे, नॅचरल हेअर आहेत हा ये, म्हणून सर्व बघून बोलतात स्ट्रेटनिंग केलेली आहे का. हे बघा, कारण आता स्कूलला जाते मग दोन वेणी घालायलाच लागतात ना. लहान मुलांसाठी तर युजफुल होणारच आणि जे मोठे आहेत जसं आता मी पण ते ऑइल यूज करते, एकदम इझी ऑइल असा ज्याच्याकडून आपण ऑइल बनवू शकतो आणि आपल्या केसांना लावून आपण आपले केस मोठे बनवू शकतो.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आतामध्ये ना आपण श्रावणमध्ये एक व्हिडिओ बनवली होती, त्याच्यामध्ये ना आपण केसांचा औषध दाखवला होता. म्हणजे ज्यांचे कोणचे केस गळत असतील, hairfall होत असेल, केसांची वाढ नसेल होत, तर त्याच्यावरती आपण ती व्हिडिओ बनवली होती. तर त्या व्हिडिओवरती ना खूप चांगला रिस्पॉन्स आला, म्हणजे ती एक प्रकारे व्हिडिओ व्हायरल झाली. तरी पण एखाद महिन्यात काहीतरी 3,70,000 4 लाखापर्यंत त्याच्यावरती व्ह्यूज गेले आणि खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या, जवळजवळ 1200-1300 कमेंट आले.
हो,
आमची पहिली व्हिडिओ ती अशी आहे का त्या व्हिडिओवरती ना एवढे कमेंट आहेत. केस गळणं बघा, सगळ्यांचा hairfall होतोय, सगळ्यांची काही प्रत्येकाचा हा
प्रत्येकाचे घरात असतो hairfall. आणि कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आम्ही ते व्हिडिओ बनवलेला आहे खूप सारे लोकांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केलेला आहे, खूप सारे इंस्टाग्रामवरती आम्हाला फोटो पाठवायचे की हाच औषध आहे का, तर आम्ही प्रत्येकाला रिप्लाय पण करायचो आणि खूप सारे लोक उलवेला येऊन यांच्याकडून तो औषध घेऊन गेलेले आहेत.
हा औषध घेऊन गेले.
हो
आणि खूप जणांना मी कव्हर सुद्धा केला आमच्या इथनं, पण कव्हरनी काय व्हायचं माहितीये का, कव्हर जाण्यासाठी जवळजवळ 1-2 दिवस तर लागायचेच त्यांच्या ॲड्रेसवरती यायला.
हो,
मग त्याच्याने काय व्हायचा, तो लगेच खराब व्हायचा, म्हणजे असा काला काला पडायचा, म्हणजे एकदम खराबच झाला समजायचा.
खराब व्हायचा म्हणजे काला पडायचा. हो, कारण कसं काढल्यावरती लगेच त्याला पाण्यात ठेवला तरच तो औषध चांगला राहतोय, नाही तर तो खराब होऊन जातोय.
आणि तो औषध ना आम्ही दोघे सुद्धा यूज करतो. पण आता कसं झालं माहितीये का, ती व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे जी आपली इथली पण एरियामधली जी यूट्यूब फॅमिली आहे, जे आपले व्हिडिओज बघतात, ती पण येऊन घेऊन जातात.
करतो.
तर आता असं झालंय का तो औषध आम्हाला मिळे नाही झाला, असं झालंय.
हो, आम्हालाही मिळत नाही. हो, कारण कसं आहे बघा, प्रत्येकाचा ना hairfall एक सीझन वाईज होतोय. कोणाला विंटरमध्ये होतोय, कोणाला समरमध्ये आणि कोणाला मान्सून सीझनमध्ये पण होतोय. तर प्रत्येकाचा एक सीझन असतोय. तर आता आम्हाला विंटर सीझनमध्ये माझा hairfall होतोय आणि कुठेही नाही मिळत.
आणि तो औषध
तर आता मलाच हे झालंय की बापरे आपण केलाय, पण आता आपण काय करायचं. आणि बघा त्या व्हिडिओ नंतर खूप सारे कमेंट्स असे पण आलेले की आम्हाला कुठेही मिळत नाही, तुम्ही दुसरं काहीतरी होम रेमेडी दाखवा जेणेकरून आम्ही आमच्या घरात यूज करू शकतो इझिली, आमच्याकडे असणार.
हा
आणि आमचे लहान मुलं आहेत त्यांचे पण केस वाढत नाही. तर तुमचे सानूचे खूप मोठे केस आहेत, तुम्ही त्यासाठी काय म्हणजे खूप खूप
हा या कमेंट ना खूप जणांनी केल्या होत्या का माझी मुलगी आहे, तिचा hairfall होतोय, तिची केस वाढत नाही करताय.
हां होतोय. आणि तुम्ही सानूची haircare कशी करता आमच्यासोबत शेअर करा, कारण आम्हाला पण हेल्पफुल होईल.
हा
तर आम्ही काय विचार केलेला आहे, सानूचे केस इतके चांगले आहेत, टचवूड, कधी कोणाची नजर नको लावू. पण कसं आहे माहीत आहे का, जेव्हा पण आम्ही बोललोय तर खूप लोकांनी आम्हाला विचारलेलं आहे, पण आज पण मी कोणालाही सांगितलं नव्हता. पण आज मी विचार केलाय बघा, लहान मुलांसाठी तर युजफुल होणारच आणि जे मोठे आहेत, जसं आता मी पण ते ऑइल यूज करते, एकदम इझी ऑइल असा ज्याच्याकडून आपण ऑइल बनवू शकतो आणि आपल्या केसांना लावून आपण आपले केस मोठे बनवू शकतो.
आणि जेव्हा पण आम्ही व्हिडिओ बनवायला जायचो ना, म्हणजे व्हिडिओ बनवायला जातो तर सानू तर सोबत असतेच, तर सानूला सोबत घेऊन जातो ना, किती तरी अशा ताई आहेत का तेही आम्हाला क्वेश्चन हा विचारलेलाच आहे की सानूची तुम्ही स्ट्रेटनिंग केली का, एवढी सिल्की कशी केस.
हां, म्हणजे तिचे केस खूप सिल्की आहेत, ते नॅचरलीच आहेत, पण मी तिच्यासाठी बोलतो ना आपण केअर पण करतो.
हा बघा सानूचे एकदा केस पण बघा.
आता तुम्ही बघू शकता ऑइल लावलेलं आहे कारण तिचे स्कूल असतंय आणि मी वेणी बांधते म्हणून आता ते टेक्स्चर तुम्हाला असा दिसतोय, पण लॉंग लेंथ बघा तुम्ही किती लेंथ आहे.
हा लेंथ बघा.
इतके मोठे केस म्हणजे इतके लहान मुलीला बघून लोक आश्चर्य होतात. तर कसं आहे माहीत आहे का, आपल्याला केअर करावी लागते. तर तिची लहानपणापासून आम्ही छोटेपासून ते आतापर्यंत तिचे फोटो आम्ही स्क्रीनवरती लावणार, तुम्ही ते बघा की किती चेंजेस आलेले आहेत 3 ते 4 वर्षात. तिचे इतके मोठे केस झाले, तर ते मी ऑइल यूज करते.
हा
आज तुमच्यासोबत पण शेअर करणार, जेणेकरून तुम्ही पण घरी यूज करून तुम्ही पण रिझल्ट बघू शकता की कसं आहे.
आणि स्नेहा, आपली यूट्यूब फॅमिली क्वेश्चन करायच्या अगोदर मीच तुला आता क्वेश्चन करते त्यांचा, कारण डेफिनेटली हा क्वेश्चन येणारच.
हां हां
आता जो आपण सानूसाठी आपण औषध दाखवणार बरोबर, तो औषध म्हणजे लहान मुलासाठीच आहे का मोठ्यांसाठी आहे?
हो, नाही नाही, सर्व एज ग्रुपचे लोक यूज करू शकतात. जर तुमचं 70 पर्यंत पण वय असेल तर तुम्ही हे यूज करू शकता.
सर्व. ओके, तर चला आता कंटिन्यू राहा. आता तुम्ही तो hair oil बघून घ्या आम्ही कसा बनवतो. तर ते बघा आता सानूची तुम्हाला केस दाखवते, केस बघा किती लांब आहेत. आणि आता मध्ये आम्ही कट पण केली होती ना.
मी प्रत्येक 2 महिन्यातून सानूचे हेअर ट्रिम करते, कारण ट्रिमिंगमुळे पण हेअर पटकन वाढतात आपले. तरी बघा आता अजून थोडेसे आता ट्रिम करणार आहे मी.
आता कशी ओले आहेत म्हणून तुम्हाला ते तसे दिसतात, कारण ते ऑइल लावले का?
ओलेने ऑइल लावलेलं ना, आपण स्कूल जाते ना ती, तर आता आपण जेव्हा ऑइल अप्लाय करणार आणि आफ्टर हेअर वॉश तुम्हाला मी दाखवणार सानूचे केस कसे आहेत रिअलमध्ये.
अच्छा अच्छा. चला.
चला तर आपण आता ऑइल बनवूया. सर्वात आधी मी इथे पॅन ठेवलंय गरम करत,
आणि पॅन गरम झाल्यावरती स्नेहाने टाकले पॅराशूट ऑइल, खोबरेल तेल
तर मी अर्ध बॉटल जास्त इथे घेतलेलं.
अर्धा बॉटल जास्त,
हो, तर आता तेल आपलं नॉर्मली गरम झालेलं आहे, तर इथे मी छोटा कांदा घेतला, तुम्ही बघू शकता. तर हा कांदा कोणता माहिती आहे का, जे मद्रासी कांदा बोलतात ना, तो छोटा कांदा.
छोटेवाले.
हो, मला नाव,
आणि मग इथे जर भेटला नाही समज तर मग आपली जे
आपण घरातला जो नॉर्मल कांदा असते तो पण वापरू शकतो. तर सर्वात आधी कांदा टाकलेला आहे मी आणि इथे तुम्ही बघू शकता त्याला कलौंजी म्हणतात.
कलौंजी,
हां, तुम्हाला दुकानात आरामात अवेलेबल असते, इझिली मिळून जाईल. तर इथे बघा मी अर्धी वाटी टाकते.
कलौंजी
त्यानंतर आपण टाकणार आहोत कढीपत्ता, भरपूर कढीपत्ता घेतलाय हा मी.
मग त्यानंतर स्नेहाने टाकले जास्वंदीचं फूल, 3 टाकलेले ते बघा. क्वांटिटी जास्त असली तरी चालेल ना स्नेहा?
चालेल. हो.
आणि मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. किती टाइम आपल्याला असं परतून घ्यायचं आहे?
तर आता आपण 4 ते 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे जे सर्व आता यांचं जे पोषण तत्व आहे प्रत्येक इन्ग्रेडियंट ते तेलात जायला पाहिजे.
हां हां, हो,
तर आता 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि एकदम थंड होऊन द्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस.
पूर्ण थंड होऊन द्यायचं ना.
हो, आपलं तेल आता थंड झालेलं आहे. तर आपण काय करूया, आता गाळून घेऊया.
थोडासा प्रेस करायचा ना, म्हणजे ऑइल असेल तो निघून जाईल सर्व.
हो, हे बघा,
हे बघा एवढा ऑइल निघालाय. तरी पण हा आपल्याला किती यूज होईल स्नेहा?
एक आठवडाभर यूज होईल सानूला.
एक आठवड्यापर्यंत यूज होईल बघा. आता ऑइल काढून झाल्यावरती हा जो आहे तो फेकायचा ना.
हां, ये फेकायचा. बघा आता एवढं तेल निघालेलं आहे. तर आता हे सानवीला एक आठवड्यापर्यंत यूज होईल. तर आता आपण काय करूया, थोडंसं आता नॉर्मली गरम आहे तर आपण या स्टेजमध्ये सानूला आता केसांवरती मसाज करून घेऊ. तुम्ही बघू शकता मी एवढं तेल घेतलेलं आहे, कारण आपण नॉर्मली सानूला चंपी केलेली होती परवा, कारण तिच्या स्कूल जायला लागते म्हणून. तर आपण काय करायचं, थोडं थोडं तेल घेऊन स्काल्पमध्ये लावायचं.
हे जेव्हा आपण आता ऑइल लावते बरोबर, आपण बनवलेला, तर मग याच्या सोबत काहीतरी असं म्हणजे जर कोणाला पटकन रिझल्ट पाहिजे असेल त्याच्यासोबत काय असं खाणं पिणं काय असते का?
हो, हां, हो हो, खाना तर एकदम म्हणजे सर्वात पहिले खातो का आपण ते सर्वात पहिले लागते आपले, म्हणजे केसांसाठी यूज होते. त्याच्यानंतर आपण जे तेल बिल करतो ते यूज होते. तर सर्वात पहिले तुम्हाला माहीत आहे का, व्हिटॅमिन सी वगैरे जे आपण ऑरेंज असते, अक्रोड असते, गाजर असते, त्या गोष्टी आपण जास्तीत जास्त खायला पाहिजे केसांसाठी. तुम्ही बघा जेव्हा hairfall होते डॉक्टरकडे गेले ना तर तुम्हाला डॉक्टर बोलणार गाजर सर्वात जास्त पहिले खा आणि त्याच्यानंतर मग हिरव्या पालेभाज्या पण खायला सांगतात. तर सानवी आपली मोस्टली भेंडी खाते, तर भेंडीनी पण hairgrowth होतोय. मी खूप वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे.
आणि भेंडी म्हणजे सानूची एकदम फेवरेट, अर्धा किलो एकटीला लागते खायला ना सानू?
फेवरेट. हो, आणि त्याचबरोबर दही वगैरे पण खायला पाहिजे, आपल्या केसांसाठी खूप हेल्दी असते. खूप लोक तर दही केसांना लावतात पण मास्क म्हणून.
बघा सगळे स्काल्पमध्ये म्हणजे पूर्णपणे लावून घेणार आहे मी. तर बघा आता मी सर्व तेल सानूच्या डोक्याला लावून घेतलेलं आहे केसांना. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहीत आहे का, जर तुम्हाला खूप सारा hairfall होत असेल ना तर तुम्हाला फक्त असा ऑइल लावायचे स्काल्पमध्ये आणि असंच सोडायचं आहे, म्हणजे असा मसाज करत बसायचं नाही. त्याच्यामुळे काय होतं माहीत आहे का, जास्तच hairfall होईल तुम्हाला. कारण जे तुमचे बोलतात ना मेलेले केस असतात माहीत आहे ना, त्याचे ते निघून जातात. मग तुम्ही खूप घाबरणार, बापरे हे काय झालं आहे, तेल दाखवलं आणि याच्यात तर जास्तच hairfall होते. तर तुम्ही इझिली असं लावा आणि नॉर्मली असं हलक्या हाताने करा 2 मिनिटासाठी बस. जास्त तुम्हाला काही म्हणजे जोरात असं काही करायचं नाही, असं मसाज करत बसायचं नाही, नाही तर जास्त hairfall होईल.
आता सानूला आपण हा जो ऑइल लावलाय आता किती टाइम ठेवायचा आहे?
आपण अर्धा तास ठेवणार आहोत, तसं तुम्ही रात्रभर ठेवला तरी चालेल.
तर चला कंटिन्यू राहा. आता आपण अर्धा तास असंच ठेवूया ना, अर्ध्या तासानंतर वॉश करायचं ना.
हो, वॉश करायचा. हो,
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा.
बघू शकता मी हेअर वॉश पण केला आणि सुकून पण घेतले आणि तुम्ही बघा किती सिल्की हेअर आहेत सानूचे, नॅचरल हेअर आहेत हा ये, म्हणून सर्व बघून बोलतात स्ट्रेटनिंग केलेली आहे का. हे बघा, कारण आता स्कूलला जाते मग 2 वेणी घालायलाच लागतात ना, त्याच्यामुळे मग ते खराब होतात, म्हणजे असं वाटते कर्ली सारखे. हे बघा,
मस्त वाटत ना.
म्हणून जर मी कधी सॅटर्डे संडे कुठे आम्ही सानूला घेऊन गेलो ना, सर्व तिचे हेअर बघत असतात की इतके सुंदर हेअर, एकदम नॅचरल आहेत ना, स्ट्रेट.
हे बघा किती छान दिसतात बघा केस आता.
हे बघ, असं स्ट्रेटनिंग नंतर असा लुक येते लोकांच्या केसांना. तर फायनली आम्ही तुम्हाला hair oil दाखवले, जेणेकरून तुमचं hairfall पण थांबेल आणि तुमचं जे hairgrowth आहे ते पण होईल. आणि हा जो म्हणजे तुम्ही होम रेमेडी कराल तर 100%मधून 99% लोकांना इफेक्टिव्ह दिसणार. पण कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपण बघा लास्ट व्हिडिओ पण टाकलेली औषधची, तेव्हा खूप सारे कमेंट्स असे आलेले की आम्हाला रिझल्ट बघायला मिळाला आणि अर्धे लोकांचे असे पण कमेंट्स की आम्हाला काहीच फरक दिसत नाही.
हा,
तर प्रत्येकाचे बोलतात ना पर्सनच्या डाईटवरती पण डिपेंड करतोय.
खाण्यापिण्यावरती पण असतं सर्व,
हां, आणि ते जे एक हे पण असते की आपण कसा म्हणजे कसं खातोय, आपण कशी केअर करतोय, सर्वात पहिले केअर येत आहे. म्हणून तुम्हाला आम्ही जी रेमेडी दाखवली ती 100% तुम्हाला इफेक्टिव्ह आहे, म्हणून तुम्ही एकदा ट्राय करू शकता आणि 1 महिना तुम्ही करून बघा, खरंच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल.
आणि जास्त खर्च पण नाही बघा, घरातलेच सर्व सामान असते, फक्त तुम्हाला काय तो कांदा विकत घेऊन यायला लागेल आणि ते बी कसले
हो हो, फक्त तुम्हाला कलौंजीचे, कलौंजी आणायला लागेल.
कॉलेज.
कलौंजी म्हणजे मला वाटतं ना काळा तीळ, तीळ नाही आहे पण काळ्या तीळसारखंच दिसतंय.
हा तेच.
तुम्ही फक्त दुकानमध्ये किराणा स्टोअरमध्ये जाऊन बोलायचे कलौंजी पाहिजे, तर आम्ही तुम्हाला दाखवली 10 रुपये ते 20 रुपयाला भरपूर होते एक आठवड्यासाठी.
हा
तर तुम्ही हे करून बघा आणि रिझल्ट कसा येतोय नक्की कमेंट करून सांगा. आणखीन मी सानूसाठी अजून एक मास्क यूज करते, होम रेमेडीज आहे एकदम, बोलतात ना तुम्ही आता सानूचे केस बघितले किती म्हणजे शाईन करतायत, हे बघा, आणि ब्लॅक पण आहे.
हा,
तर याच्यासाठी पण मी एक होम रेमेडी करते.
आठवड्यातून एकदा तर मी करते. जर तुम्हाला हेअर मास्कचा व्हिडिओ बघायला आवडेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, आम्ही ती पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.